नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. राजकोटवर शिवरायांचा नवा भक्कम पुतळा उभारण्याचा शब्द अजित पवार यांनी दिलेला आहे. अजित पवारांनी या पुतळ्याची पाहणी केली आहे, चिरे तपासले आहेत, कशा पद्धतीनं ही घटना घडली आहे त्याची देखील त्यांनी माहिती घेतलेली आहे. तर आपण ह्या इमेज स्टोरीमधनं या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी शिवरायांच्या नावाला साजेसं स्मारक उभारण्याचा निर्णय झालेला आहे आणि अशी माहिती अजित पवारांनी यावेळेस दिलेली आहे. काही दिवसांपूर्वी राजकोट किल्ल्यावर झालेल्या राड्यावर देखील अजित पवारांनी भाष्य केलेलं आहे. प्रत्येक नेत्याने कार्यकर्त्याने तारतम्य ठेवावं असं देखील अजित पवारांनी यावेळेस किल्ल्यातल्या राड्यावरून सुनावलेलं आहे. त्याचबरोबर नवा पुतळा कोण उभारणार याबाबतही अजित पवारांनी बोलताना सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेले आहेत की दोन दिवसांपूर्वी जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. या सगळ्यांवर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया उमटतायत. मी आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा त्यांनी या संदर्भात मला माहिती दिलेली आहे असं देखील अजित पवार यांनी यावेळेस सांगितलं. अनावरणाच्या वेळी चांग सगळं चांगलं आणि व्यवस्थित होतं. लवकरात लवकर चांगल्यात चांगला पुतळा कसा उभारता येईल यासाठी आम्ही चर्चा केली. काही लोक असं म्हणतात की गेल्या वेळेस घाई झाली होती, त्या संदर्भात लोकांनी भाष्य देखील केलंय असं देखील यावेळेस अजित पवारांनी यावेळेस म्हटलेले आहेत. तर राजकोट किल्ल्याची पाहणी केल्यानंतर अजित पवारांनी अधिकृत ट्विटर हँडलवरती ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये अजित पवार म्हणालेले आहेत की मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. काही दिवसांपूर्वी ती घडलेली आहे. आज घटनास्थळी आपण भेट दिलेली आहे, आढावा घेतलेला आहे, किल्ल्याची देखील पाहणी केलेली आहे. अजित पवारांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे की शिवराय आपले स्वाभिमान आहेत, आपली अस्मिता आहे. या ठिकाणी लवकरच महाराजांचा मजबूत आणि भक्कम असा पुतळा पुन्हा एकदा मानाने उभा राहील असा शब्द देतो या असं यावेळेस अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्याचसोबत अजित पवारांनी सांगितलंय की संपूर्ण प्रकरणाची बारकाईने चौकशी करू, तपास करू, जो कुणी गुन्हेगार असेल ते पळून पळून कुठे जातील, देशाच्या बाहेर तर जाणार नाही ना, असा शब्द यावेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना नागरिकांना दिलेला आहे. अजित पवार म्हणालेले आहेत की त्यासोबतच राम सुतारांसोबत झालेल्या बैठकीमध्ये पुतळ्याच्या पुढील घडणी संदर्भात चर्चा झाली आहे. प्रत्येकाने आपापलं तारतम्य हे पाळलं पाहिजे असं देखील त्यांनी सुनावलेलं आहे. तर महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे, ठाकरे आणि राणे यांचा राडा जो झाला त्यावरती त्यांनी हे उद्गार काढलेले होते. पुतळा पुन्हा उभारण्याचं काम ज्याला दिलं जाईल त्याचा सगळा इतिहास अनुभव लक्षात घेऊनच काम दिलं जाईल असं देखील अजित पवारांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा नवा पुतळा उभारण्याचं काम ज्यांना दिलं जाईल त्यांचा पूर्वानुभव लक्षात घेऊनच सगळ्या गोष्टी केल्या जातील. त्या करत असताना वेळेचा अपव्यय टाळून गरजेपुरता जेवढा वेळ आहे तो वेळ देऊन काम पूर्ण केलं जाईल असं देखील यावेळेस अजित पवार यांनी सांगितलेलं आहे.